नमस्कार शेतकरी मित्रांनो, चौदा दुष्काळी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यामध्ये राज्य शासनाच्या वतीने केशरी शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम देण्यासंदर्भात राज्य शासनाच्या वतीने थेट मंजुरी दिली आहे आणि याच्याचसाठी प्रति लाभार्थी प्रति महिना एकशे सत्तर रुपये एवढी रक्कम ही प्रत्येक लाभार्थ्याला दिली जाणार आहे. याचसाठी चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्य शासनाच्या वतीने चौवेचाळीस कोटी पन्नास लाख रुपयाचा निधी राज्यातील चौदा जिल्ह्यातील सव्वीस लाख सतरा हजार पाचशे पंचेचाळीस लाभार्थ्यांना वितरित करण्यात आलेला आहे. परंतु अद्यापही या पात्र लाभार्थ्यांना ही रक्कम वितरित करण्यात आली नव्हती आणि याच्याच संदर्भातील महत्त्वाचे पूरकपत्र राज्य शासनाच्या वतीने बारा सप्टेंबर रोजी निर्गमित करण्यात आले आहे. याच्यामुळे आता पात्र लाभार्थी रेशन कार्ड धारकांना ही रोख रक्कम वितरित होण्यासंदर्भात ही मंजुरी देण्यात आली आहे. शेतकरी मित्रांनो, यापूर्वी चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून अकोला, अमरावती, बीड, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, हिंगोली, जालना, नांदेड, परभणी, वर्धा, वाशिम, यवतमाळ या चौदा जिल्ह्यातील सव्वीस लाख सतरा हजार पाचशे पंचेचाळीस केशरी रेशन कार्ड धारकांना अनुदानाच्या वितरणासाठी चौवेचाळीस कोटी एकोणपन्नास लाख ब्याऐंशी हजार सहाशे पन्नास रुपये वितरण करण्यासाठी मंजुरी दिली गेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हीच रक्कम आता वितरण करण्याच्या अनुषंगाने महत्त्वाचा जी आर राज्य शासनाच्या वतीने काढण्यात आलेला आहे. त्यात शासनाने असा उल्लेख केला आहे की संदर्भाधीन अनुक्रमांक एक वरील शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक चार मधील सदर योजनेकरिता शासन निर्णय दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस अन्वये वित्तीय सल्लागार व उपसचिव हे नियंत्रण अधिकारी राहतील. तसेच लेखाधिकारी नागरी पुरवठा मुंबई यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून प्राधिकृत करण्यात आले आहे. या मजकुरानंतर दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयामध्ये मुद्दा क्रमांक चारमध्ये आभासी वैयक्तिक ठेव लेखा प्रशासक म्हणून घोषित आणि कार्यरत असणाऱ्या आहरण व संवितरण अधिकाऱ्यांना जिल्हा परिषद व अन्य शासकीय स्वायत्त संस्था वगळून वित्तीय शिस्तीचे अनुपालन म्हणून चिन्हांकित उद्दिष्ट शीर्षासाठीची रक्कम दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार सोळा सव्वीस या कालावधी दरम्यान राज्याच्या एकत्रित निधीमधून त्यांच्या आभासी वैयक्तिक ठेव लेखामध्ये घेता येणार नाहीत. त्याऐवजी अशा रकमा प्रथमतः अदात्त निश्चितीची कारवाई पूर्ण करून उक्त परिच्छेद तीनमध्ये अधोरेखित केल्याप्रमाणे थेट अदा अदात्यांना प्रदान करण्याचा कार्यपद्धतीनुसार संबंधित अदात्यांच्या बँक खात्यामध्ये संवितरण करणे अनिवार्य राहील. लाभार्थी संख्या प्रचंड असलेले थेट लाभ हस्तांतरण डीबीटीच्या मार्फत योजनासाठीचे प्रदान मात्र पुढील आदेशापर्यंत पूल बँक अकाउंट सुविधामार्फत प्रदान करता येतील असे नमूद आहे. या मजकुराच्या अंतर्भाव करण्यात येत आहे. उर्वरित मजकूर हा मूळ शासन निर्णयानुसार राहील. मित्रांनो, जवळजवळ सव्वीस लाख सतरा हजार लाभार्थी आहेत आणि या सव्वीस लाख सतरा हजार लाभार्थ्यांना अनुदान रकमेचे डीबीटीच्या माध्यमातून करण्यासाठी या शासन निर्णयाच्या माध्यमातून मदत होणार आहे. मोठ्या प्रमाणात जो शेतकरी वर्ग केशरी रेशन कार्ड ज्यांच्याजवळ आहे त्यांच्यासाठी ही खूप दिलासादायक बातमी आहे. शेतकरी बंधूंनो, हा जी आरची ओरिजिनल प्रत महाराष्ट्र गव्हर्नमेंट इन या संकेतस्थळावर उपलब्ध आहे आणि या निधीचे वितरण सोळा सप्टेंबरपासून करण्यात येऊ शकते असा अंदाज.